जय जिजाऊ, जय शिवराय. मी umeshshivgan Marathi Samrajya या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. पुरेशा मनुष्यबळाअभावी गोठ्याचे व्यवस्थापन करताना शेतकऱ्यांची चांगलीच दमछाक होताना दिसते. त्यातून गाई म्हशी पाळण्याकडे शेतकऱ्यांकडून दुर्लक्ष केल्याने हक्काचे अर्थार्जन मिळवून देणारा दुग्ध व्यवसाय रोडावत चालला आहे. या व्यवसायाला पुन्हा चालना देणारा आणि कमी मनुष्यबळामध्ये गोठ्याचे स्मार्ट व्यवस्थापन करण्यासह सहाय्यभूत ठरणारे मॉडर्न काऊ शेड हे मॉडेल शहरातील rajapur हायस्कूलचे विज्ञान शिक्षक भारत जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी सिद्धेश शिंदे आणि गार्गी बाकाळकर यांनी तयार केले आहे. त्यामध्ये आधुनिक स्वयंचलित तंत्राचा वापर करून शेण व गोमूत्र वेगवेगळे गोळा करता येते. त्याचवेळी गुरांना सुलभरित्या चारा टाकणे आणि सोलर पॅनलचा खुबीने उपयोग करत सौर ऊर्जा निर्माण करता येणार आहे. शेतीला दुग्ध व्यवसायाची जोड मिळाल्यास त्याद्वारे हक्काचा उत्पन्नाचा स्रोत तयार होतो. मात्र गेल्या काही वर्षांपासून शेतीसह दुग्ध व्यवसायही रोडावत चालला आहे. नव्या पिढीला गाई म्हशी पाळण्यामध्ये फारसा रस वाटत नाही. अशा परिस्थितीत पुरेशा मनुष्यबळाअभावी गोठ्याचे स्मार्ट व्यवस्थापन करत जादा उत्पन्न मिळवून देणारे मॉडर्न काऊ शेड म्हणजेच आधुनिक गोठा हे मॉडेल rajapur हायस्कूलचे शिक्षक भारत जानकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केले आहे. या मॉडेलचे नुकत्याच झालेल्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनामध्ये साऱ्यांचे लक्ष वेधून घेताना प्रथम क्रमांकाचे पारितोषिकही पटकावले आहे. गोठ्याचे स्मार्ट व्यवस्थापन करून दुग्ध व्यवसाय करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मॉडर्न काऊ शेड उपयुक्त ठरणार आहे. चला तर मग मॉडर्न काऊ शेड हे मॉडेल पाहूया.
मम नाम सिद्धेश ज्ञानेश्वर शिंदे.
मम नाम गार्गी संजय बाकाळकर.
वयम् अष्टमी कक्षायां पठामः.
rajapur हायस्कूल rajapur इति वयं पाठशालाः. आजच्या आधुनिक काळात पारंपरिक पद्धतीने चाललेल्या हरितक्रांती व धवलक्रांती या कृषी क्षेत्रापासून दूर होत चाललेल्या आहे. त्याचाच एक भाग म्हणजे शेतकऱ्यांनी गाईगुरे पाळणे सोडून दिले आहे. म्हणजेच पूर्वी एकत्र कुटुंब पद्धती असल्यामुळे या सर्व गोष्टी करणे शक्य नव्हते, परंतु आता विभक्त कुटुंब पद्धती झाल्यामुळे या सर्व गोष्टी करणे अशक्य झाले आहे. म्हणजेच
हम दो हमारे दो, त्यामुळे शेती करणे तसेच गाईगुरांचे पालन करणे कठीण होत चालले आहे.
सर, एकटा शेतकरी आपली शेती सांभाळेल, आपल्या घराकडे लक्ष देईल की गाईगुरांचे पालनपोषण करेल, या सर्व गोष्टी विचारात घेऊन शेतकऱ्याचा मौल्यवान वेळ वाचवून कमी खर्चिक आम्ही इथे एक प्रकल्प निर्माण केला आहे, ज्याचं नाव आहे मॉडर्न काऊ शेड.
या काऊशेडमध्ये आम्ही अशी रचना केली आहे, जेव्हा गुराखी गुरं चरायला नेईल तेव्हा जे इथे शेण असतं ते शेण काढायला आपल्याला एक व्यक्ती ठेवायला लागतो. आपण इथे कोणत्याही व्यक्तीला न ठेवता ते शेण आपण या पाण्यात कलेक्ट करणार आहोत. या स्लायडरच्या मध्ये इथे जे शेण असणार आहे ते शेण या पाण्यात कलेक्ट होणार आहे. या पाण्यात ते शेण कलेक्ट झाल्यावर आपण पाण्याच्या साहाय्याने ते शेण या टँकमध्ये सोडणार आहोत. या टँकमध्ये आम्ही एक ग्लाइंडर लावला आहे. या ग्लाइंडरच्या मदतीने ते शेण व पाणी आपण मिक्स करणार आहोत. हे शेण व पाणी मिक्स केल्यावर आपण या गोबर टँकमध्ये ते सोडणार आहोत. ह्या गोबर टँकमध्ये सोडल्यावर त्याचे विघटन होऊन आपण गोबर गॅसची निर्मिती करणार आहोत.
सर, गोबर गॅसची निर्मिती करून झाल्यावर आम्ही त्याचा यूज घरात करणार आहोत, कारण घरात काही उपकरण असतात, जसं की शेगडी, गॅस सिलेंडर, तसंच गिझर, या सर्वांना आपण सिलेंडर घेतो. सिलेंडर घेण्यापेक्षा जर आपण बायोगॅसचा यूज करून आपली घरातली उपकरणं जळवली तर आपला तो खर्च वाचू शकतो.
तसेच गोबर प्लांट आपण प्लांट केला की त्याचा जो खर्च येतो तो खर्च आपल्याला MNRE, Minister of New and Renewable Energy या संघटनेकडून आपल्याला तो खर्च काढता येतो.
तसेच जो उरलेला राळा असतो तो सुद्धा आम्ही कलेक्ट करणार आहोत. शेतकऱ्याला आम्ही त्या राळ्याचं सेंद्रिय खत म्हणून शेतात आपण यूज करू शकतो, कारण शेतकरी रासायनिक खत वापरल्यामुळे शेताची एवढी नासधूस होती, तसंच शेताची ग्रोथ झपाट्याने होते. पण आपण त्याचे जेव्हा शोषण करतो तेव्हा आपल्या शरीरासाठी ते हानिकारक असते. सो याच्यावर उपाय म्हणून आम्ही सेंद्रिय खत कुठलाही खर्च न करता इथे करत आहोत.
तसेच जेव्हा गोठ्यात गायी असतात त्यांचं गोमूत्र असतं, ते गोमूत्र आपण वेस्ट घालवतो. हे गोमूत्र वेस्ट न घालवता याच पन्हाळ्याच्या मदतीने आपण या गोमूत्र संकलन टाकीमध्ये त्याचा साठा करू शकतो.
आता हे गोमूत्र संकलन टाकीत आम्ही साठवण्याचा आमचा उद्देश असा की सर, गोमूत्राचे एवढे सारे फायदे आहेत. आपल्या शरीरात 52 प्रकारचे विविध आजार असतात. या आजारांना गोमूत्र हे प्रभावी औषध ठरू शकतं. तसंच आपल्याला अपचन, पित्त यांसारखे त्रास होतात. या त्रासांवर गोमूत्रासोबत एक चमचा मध पिल्यास हे त्रास कमी होतात, कारण आपल्या भारतात 90% लोकांना पित्त हा त्रास असतो. तसंच आपण गोमूत्राचे फिल्टरायझेशन करून त्याचे प्रोडक्शन सुद्धा करू शकतो.
तसेच गायींना चारा घालण्यासाठी आपल्याला एक व्यक्ती ठेवायला लागतो. समजा तो गाई गुरांच्या परिचयातला नसेल तर हमखास त्याला गाई गुरं इजा पोहोचू शकतात. तर आपण इथे कोणतीही इजा न पोहोचवता ऑटोमॅटिक सिस्टीमच्या द्वारे जेवढ्या प्रमाणात गायींना चारा पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण त्यांना चारा घालणार आहोत.
सर, आमच्या मॉडेलचा उद्देश असा आहे की आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून मानला जातो. आत्ता लोक उठसूट परदेशात जातात. आपला भारताचा मुख्य व्यवसाय शेती हा व्यवसाय रोडावत चाललेला आहे. हो, आपल्याला सर जी अमृत गाय जे दूध देतं म्हणजेच अमृत देते, जर आपण तिचेच पालन पोषण केलं नाही, जर आपल्याला शेती या व्यवसायात केला नाही तर आपलं तरी कसं होईल? हा जो शेती व्यवसाय रोडावत चाललाय या व्यवसायाला पुन्हा चालना द्यायची, याची पुनरावृत्ती करण्यासाठी आम्ही या मॉडेलची निर्मिती केली आहे.